हॅलो, नमस्ते, shri swami samarth. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's Life and Swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि तुम्हाला सर्वांना खरंच खूप खूप धन्यवाद, तुम्हाला व्हिडिओ आवडताय आणि तुम्ही व्हिडिओ लाईक करताय त्याबद्दल. आणि स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव एकापेक्षा एक आहेच, पण स्वामी महाराज आपल्याला जे अनुभव देतात, तुमचेही जे काही अनुभव असतील ते तुम्ही मला मी जे व्हॉट्सअप लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली त्यावरती तुम्ही मला मेसेज पाठवू शकता आणि तुमचे देखील अनुभव ह्या चॅनलवरती सांगण्यात येतील. एखादा व्यक्ती जरी तुमच्या अनुभवाच्या कारण स्वामी सेवेत जुळला तर ते तुमच्यासाठीच पुण्याची गोष्ट आहे. तर आजचा एक खूप सुंदर आणि अद्भुत अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. स्वार्थाला पाहून आणि स्वार्थाच्या पोटी ह्या ताई स्वामी सेवेत आल्या आणि त्यांच्यासोबत जे घडलं त्याचा ह्या अनुभव आहे. तर ऐकूया त्या ताईंचा अनुभव त्यांच्या शब्दांमध्ये. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना shri swami samarth आणि स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन. माझा अनुभव सांगताना मला आश्चर्य वाटतंय की आता माझा स्वभाव इतका बदललेला आहे, पण मी ज्या वेळेस स्वामी सेवेमध्ये आली, ते स्वामी सेवामध्ये येण्याची जी कथा आहे किंवा जो अनुभव आहे तो ऐकून तुम्हाला हसूही येईल आणि तुम्हाला विचारही येईल की असेही लोक जगामध्ये असतात का? आणि बरेचसे लोक असे असतीलच माझ्यासारखे. शंभरपेक्षा जास्त लोक ह्या जगामध्ये आहे की देवाची पूजा ते कशा करता करतात. तर माझा अनुभव असा, मी एके दिवशी माझ्या मुलाच्या स्कूलमध्ये गेली होती आणि तिथेच त्याचा एक मित्र होता, त्याची मम्मीही आली होती. आणि आमचं तिथे म्हणजे ते मित्र-मित्र होते म्हणून त्यांनी मला आणि त्याच्या आईला भेटवून दिलं. आम्ही तिथे बसलो आणि तुम्हाला माहिती आहे जिथे दोन महिला बसतात किंवा जास्त मंडळी जमा झाली तिथे त्यांच्या चर्चा चालू होतात. आणि त्यांची परिस्थिती आमच्याकरता खूप चांगली होती, खूप श्रीमंत म्हटले तरी चालतील. माझा नवरा ह्या नोकरी करत होता आणि घरामध्ये शांततेने सर्व काही होत होतं तेवढं होतं, पण बाकी जे म्हणतात ना आलिशान जीवन, की गाडी आहे, बंगला आहे, त्या टाईपचं आमचं काहीच नव्हतं. आणि ह्या ताईची परिस्थिती खरंच खूप चांगली होती. बोलता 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 केव्हा केव्हा चांगल्या वाईट सगळ्या गोष्टी निघतात आणि एक वेळा जर का आपलं बोलणं चालू झालं तर महिला वर्ग ह्या शांत बसत नाही. तर असंच बोलता बोलता त्या ताईंनी मला स्वामींविषयी सांगितलं आणि त्या म्हणाल्या की आधी माझी परिस्थिती खूप खराब होती, मी खूप प्रॉब्लेममध्ये होते, पण माझ्या जीवनामध्ये तीन चार वर्षाच्या नंतर खूप परिवर्तन झालं आणि ते फक्त माझ्या स्वामी आईंमुळे झालं. तर मी विचारात पडली, स्वामी आई ह्या कोणाला म्हणताय? मग तेव्हा मी त्यांना विचारलं, म्हणजे हे कोण आहे? मग त्यांनी मला पूर्ण सांगितलं, स्वामी आई अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज आणि ते प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करतात. त्यांची सेवा केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये खूप बदल येतात, आपल्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम्स असले ते दूर होतात. तर मी थोडा विचार करू लागली की असंही असू शकते का?
पण मी तेव्हा इतकं लक्ष दिलं नाही. मग त्यानंतर त्यांचं आणि माझं फोनवरती बोलणं व्हायचं. त्यानंतर कधी न कधी त्या माझ्या घरी यायच्या आणि माझ्या घरी आल्या म्हणजे त्या कार घेऊन येत होत्या आणि मला थोडा पैशाचा जरा लोभच होता. माझ्या घरी आल्या की त्या जेव्हा कार घेऊन यायच्या तेव्हा मी विचार करायची की हिनी स्वामी सेवा केली आणि हिची परिस्थिती इतकी चांगली बदलली, तर आपणही केली तर आपली परिस्थिती अशी होईल का? आपण सुद्धा कार घेऊन फिरू, आपल्याकडेही पैसे असतील. आणि त्या ज्या ताई होत्या त्या ग्लासवरती पेंटिंग वगैरे किंवा ग्लासवरती नाव वगैरे बनवतात ना, त्याचं ते काम करत होत्या. त्यांना ऑर्डर वगैरे चांगल्या येत होत्या, पैसा खूप राहायचा त्यांच्याजवळ. मग त्या माझ्या घरी आल्या तेव्हा मी त्यांना विचारलं, मला पण स्वामी सेवा करायची, तुम्ही मला सांगणार का? मग त्यांनी मला थोडंसं मार्गदर्शन केलं की स्वामींचा फोटो घेऊन ये, स्वामींची अशी नित्यपूजा करत जा, स्वामींना असा नैवेद्य दाखवत जा. आणि माझ्या मनात स्वार्थ ह्याच, म्हणजे मला हेच अ, माहिती होतं की ही स्वामी सेवामध्ये आली तेव्हापासून हिच्याजवळ पैसा राहायला लागला आणि हिची परिस्थिती आधी खराब होती. म्हणजे मला डोक्यात हेच चालत होतं की स्वामीची सेवा केली तर आपल्याला पैसा भेटतो. म्हणजे पैशाकरता, स्वार्थाकरता मी स्वामीची सेवा हे करत होती. तर मी स्वामींचा फोटो आणला घरी आणि त्यानंतर तिने मला जसं सांगितलं त्या ताईने तशी मी स्वामींची सेवा मी करत होती. माझे मिस्टर विचारात पडले की ही मोबाईल घेऊन बसत होती, मोबाईल तिच्या हातचा सुटत नव्हता आणि हे देवाची पूजा करते आहे, काही समजत नाही. त्यांनाही विचार येत होता, पण ते मला कधी बोलले नाही. त्यानंतर मी स्वामीची सेवा करत होती ना, माझं सारखं मागणं तेच होतं की माझ्याकडेही गाडी येईल, माझ्याकडेही घर चांगलं होईल, माझ्याकडेही पैसे राहतील. माझ्या डोक्यात तेच चालत होतं. त्यानंतर घडलं असं की माझी जी मैत्रीण झाली होती, माझ्या मुलाची जे मित्राची आई होती, ती माझ्यासोबत बोलायची, ती मला सांगायची आणि काही तिला अनुभव आला ते मला सांगतच होती. पण माझ्यासोबत घडलं कसं, मी स्वामींची सेवा जेव्हा करू लागली तेव्हा थोडी थोडी प्रचिती मला येत होती, पण माझा स्वार्थ खूप मोठा होता. स्वामी मला प्रचिती देत होते. मग एके दिवशी माझी जी मैत्रीण होती तिच्या घरी तिने स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्र पारायण केले होते आणि गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापनाला तिने मला जेवणाला सांगितले. मग मी तिच्या घरी गेली, घर वगैरे पाहिलं. ते घर पाहून मला जास्तच आश्चर्य वाटला आणि मला असं वाटलं, मला हिने स्वामी सेवा सांगितली, ही तर मी करतेच आहे, पण हे अशा सर्व सेवा करते म्हणून एवढी श्रीमंत झाली. माझ्या डोक्यात हे विचार चालत होते. मग मी तिथे बसली बसली आणि थोड्या वेळाने मी तिला बोलली की मला पण गुरुचरित्र पारायण करायचं आहे, तू मला सांग कसं करायचं तर. तर त्या ताईंनी मला तसं सांगितलं. आता त्यांना काही माहितीच नाही आहे की माझ्या डोक्यात काय चालू आहे. मी फक्त पैशाकरता स्वामीची सेवा करते हे तिला काही माहिती नाही. त्यांना असं वाटलं की यांना स्वामीविषयी गोडी वाढत चालली आहे म्हणून यांची इच्छा होते करायची. आणि स्वामी सेवेकरी जो असतो, जो सच्चा स्वामी सेवेकरी आहे, त्याची परिस्थिती सुधारली तर तो दुसऱ्यालाही सांगतो की तुम्ही असं असं करा, तुमच्याही जीवनामध्ये आनंद वाढेल किंवा तुमच्या जीवनातले संकटं दूर होतील. मग त्या ताईंनी मला सांगितलं, हो तुम्ही करा पारायण. त्यांनी पूर्ण मार्गदर्शन केलं, कशी पूजा करायची, कशी मांडणी करायची, त्यानंतर काय नियम असतात, कसे अध्याय वाचायचे, उद्यापन कसं करायचं, सर्व त्यांनी मला सांगितलं. मग मी त्यांना म्हणाले की मला तुमचा गुरुचरित्र ग्रंथ द्या. तेव्हा त्या ताई म्हणाल्या, नाही, गुरुचरित्र ग्रंथ तुम्ही तुमचाच आणा. गुरुचरित्र ग्रंथ म्हणजे साक्षात दत्तप्रभू असतात आणि ग्रंथ आपल्या घरात आला म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाच्या रूपामध्ये दत्तप्रभू आपल्या घरात येत असतात आणि त्याच्यात ऊर्जा असते. ज्याचा ग्रंथ त्यानेच वाचावा, कोणाचाही ग्रंथ घेऊन वाचन करू नये. त्यांनी मला असं सांगितलं. तर मला असं वाटलं की हिच्या मनामध्ये ग्रंथ द्यायची इच्छा नसेल, जाऊ द्या, आपण आपला आपला ग्रंथ घेऊन येऊ. मग मी नवीन ग्रंथ मागवला आणि मला गुरुचरित्र पारायण करायचे होते. माझ्या डोक्यात तेच चाललं होतं. तर ग्रंथ आणून ठेवला घरी आणि माझे न मिस्टर घरी आले. ते मला म्हणाले, आता हे कोणते नवीन बाबा घेऊन आली तू? तर मी बोलली, हे स्वामी आहे, हे स्वामी श्रीमंत करतात, स्वामी पैसे देतात, बघा आता आपली कशी इच्छा पूर्ण होईल. माझे मिस्टर मला माझ्यावरती हसत होते. म्हणे तू काय सेवा करणार आहे? म्हणे मी तोच विचार करतोय की ही तर कधी कोणाकरता काही करत नाही, हिला प्रत्येक कामाचा इतका आळस येतो आणि इतकी देवदेव कशाला करतीये. आता समजमध्ये आलं की पैशाकरता तू देवाचं नाव घेतीये. तर माझे मिस्टर हसत होते आणि मग म्हणाले की मला सांग पैसे कसे येतील? तू हे घरामध्ये मनी प्लांट लावला याला लागणार आहे का नोटा? तर ती म्हणाली, बघा तुम्ही म्हणे मी आता गुरुचरित्र पारायण चालू करते ना, मग त्यानंतर बघा कसे पैसे येतील घरामध्ये. आपण कार घेऊ, खूप पैसे राहतील, आपण पण फिरू, आपलं घर मोठं राहील. म्हणजे मी काय करत होती मला समजत नव्हतं. एकदम वेड्यासारखं माझा पैसा पैसाच चालला होता. मला समजतच नव्हतं की मी देव आणि पैसा याच्यामध्ये अडकली आहे. मग त्यानंतर गुरुचरित्र पारायणाचा मुहूर्तच निघत नव्हता. मग परत एका दिवशी माझ्या डोक्यात आलं, नाही मला आता पारायण करायचंच आहे, कारण मला लवकर कार घ्यायची आहे म्हणून. आणि मग मी तिला संकल्पच विचारलं. माझा संकल्प ऐकून तुम्हाला हसू येईल. माझा संकल्प असा होता, मी स्वामींना म्हणाले, मी तुमचं गुरुचरित्र पारायण करत आहे, पण मला मस्त कार हवी, त्यानंतर पैसा हवा आणि खूप म्हणजे खूप पैसा हवा, कमी नाही, पण मला कार बी घ्यायची आहे आणि मी त्यासाठीच गुरुचरित्राचे पारायण करत आहे, असा संकल्प मी घेतला. आणि मला कसं लगेच होईल वाचन आणि मोबाईल आपण हातात घेतो आणि मोबाईलमध्ये एक दीड तास कसा निघून जातो आपल्याला कळत नाही आणि आपल्याला कंटाळाही येत नाही. पण ज्यावेळेस वाचनाचं आलं त्यावेळेस मात्र आपण एका जागेवरती बसू शकत नाही. आणि विशेष म्हणजे जो व्यक्ती नवीन नवीन स्वामी सेवेमध्ये आहे आणि त्याला माहितीच नाही आहे किती वेळ कोणत्या ग्रंथाला लागणार आहे, काय होणार आहे, आणि तशा व्यक्तीला तुम्ही गुरुचरित्र पारायण करायला बसवून द्या, एक माळ करायची असली ना तरी व्यक्ती परेशान होतात. तर ह्या तर गुरुचरित्राचं पारायण होतं आणि मला माहिती नाही की एवढा वेळ लागतो. मी गुरुचरित्राची मांडणी वगैरे केली पारायणाची आणि गुरुचरित्र वाचायला बसली. ते अध्याय वाचता वाचता सर्व माझ्या डोक्यावरून जात होतं. म्हणजे काही समजतच नव्हतं मी काय करते तर. आणि मला इतका कंटाळा येत होता, असं वाटत होतं केव्हा खतम होईल केव्हा नाही. आणि मनातल्या मनात माझं तेच चालू होतं, आजच करते मी, याच्यानंतर मी गुरुचरित्र ग्रंथ खोलणार पण नाही आणि वाचणार पण नाही, मला करायचंच नाही. आणि माझं डोकं दुखायला लागलं. आणि तुम्हाला माहिती असेल, जोही व्यक्ती गुरुचरित्र पारायण वाचन चालू करतो त्याला निगेटिव्हिटी ही त्रास देते, त्याला डोक्याचा याचा त्याचा बरेचसे त्रास तेव्हा उद्भवतात, घरामध्ये पण भांडणं चालू होतात, कारण ते निगेटिव्ह पॉझिटिव्ह ऊर्जाचं सर्व हे असतं. माझ्यासोबत तसंच झालं, मला खूप चिडचिड होत होती, मला असं वाटत होतं केव्हा संपेल आणि मला वाचायचंच नाही. माझ्या डोक्यात तेच चालू होतं की मी आता हे वाचणारच नाही. झालं, मी मस्त ग्रंथ घेतला, जो कापड होतो त्या कापडमध्ये बांधून ठेवला, ते सर्व मांडणी मोडून ठेवून दिली. पण माझ्या डोक्यामध्ये हे येत नव्हतं की मी अर्ध्यामध्ये हे सोडते आणि हे योग्य नाही. मला त्याचा काहीच विचार नव्हता. मी स्वामींना बोलली, बाबा मला नाही करायचं गुरुचरित्र पारायण, तुमची ते सेवाच बरी आहे, अ, सकाळ संध्याकाळ माळा करा, स्वामींना नैवेद्य दाखवा, एखादं फळ द्या खायला किंवा आरती करा, तेच बरं आहे. मला कधी कधी विचार येतो, जेव्हा स्वामींनी मला असं पाहिलं असेल तेव्हा स्वामींनाही हसू आला असेल की मी कसे कसे लोक बनवले आहे म्हणून. आणि मग मी गुरुचरित्र पारायण अर्ध्यातच सोडलं. आणि माझी जी मैत्रीण होती तिचा मला फोन आला, काय मग पारायण कसं चालू आहे, काय चालू आहे. तर मी तिला बोलली, मी पारायण पूर्ण केलंच नाही, मी एकच दिवस वाचन केलं, मला काही समजत नाही होतं ते, मी सोडून दिलं. तर तिने मला समजवलं, असं नको करू, ते पारायण अर्ध्यात सोडत नाही. तर मी बोलली काही नाही होत, माझं डोकं दुखत होतं. मग ती मला तेव्हा म्हणाली, नाही तुझं डोकं दुखत होतं आणि तुला त्रास होत होता म्हणजे तुला त्या पारायणाची खरंच खूप गरज आहे आणि काही ना काही कार्य असेल म्हणून स्वामी तुझ्याकडून हे पारायण करून घेत आहे, तू काहीतरी कर आणि ते पारायण पूर्ण कर. तर मी फक्त हो हो केलं, मी तिच्याकडे लक्षच दिलं नाही, कारण मला त्याचं महत्त्व नाही माहिती होतं ना पारायणाचं. मी अर्ध्यातच ते बंद केलं. मग त्यानंतर झालं असं, थोडे दिवस गेले आणि माझा मुलगा स्कूलमधून घरी येत होता, तो बसमध्ये येत होता घरी आणि कधीच असं काही घडलं नाही. मी बऱ्याच वेळा त्याला घ्यायला जायची, पण त्या दिवशी असं झालं, तो बसमधून उतरला आणि जसा तो घराकडे वळत होता तेव्हा कार इतकी फास्ट आली आणि त्या कारनी त्याला इतका जोरात दूर फेकले, ॲक्सिडेंट झाला त्याचा. त्याचं खूप रक्त गेलं, खूप कंडिशन त्याची खराब झाली. मला तर माहिती पण नाही, बाहेरचे लोक होते तेच त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. मला मग माझ्या मिस्टराचा फोन आला की असं असं घडलं आहे, तू इथे ये. तिथे गेली, डॉक्टर म्हणाले ॲक्सिडेंट खूप भयानक झालेला आहे आणि तुमच्या मुलाचं खूप रक्त गेलं आहे, याची कंडिशन खूप जास्त खराब आहे, आता आम्ही तर काही सांगू शकत नाही, आम्ही प्रयत्न करतोय, बाकी सर्व देवाच्या हाती आहे. ह्या शब्द ते बोलले. माझे हातपाय कापत होते. मला काही समजतच होतं नाही. माझ्या डोक्यात असे भलतेच विचार चालत होते. माझ्या तोंडामध्ये शब्द, स्वामी मला माफ करा, स्वामी मी चुकले, स्वामी मला क्षमा करा, मी स्वार्थीपणाने तुमच्या सेवेत आले, मला माफ करा, मी कधीच असं करणार नाही, क्षमा करा स्वामी, माझी खूप मोठी चूक झाली, मी गुरुचरित्र पारायण पण पूर्ण केले नाही, मी फक्त पैसा पैसा करत राहिली, स्वामी माझे खूप चुकले. माझी अशीच बडबड चालू होती. मला समजत नव्हतं मी हे काय बडबड करत होती. आणि तेव्हा आजूबाजूचे जे होते ते सर्व माझ्याकडे पाहत होते. म्हणजे विचार सर्वांच्या मनात ह्याच येत असेल की हिचा मुलगा ॲक्सिडेंट झाला, हिचा मुलगा ॲडमिट आहे आणि ही मी चुकले, माझ्याकडून चूक झाली, मी पारायण केले नाही, ही काय बडबड करते. म्हणजे ह्या वेळेस तर हिने असं म्हणायला पाहिजे ना की माझ्या मुलाला वाचवा स्वामी, माझ्या मुलाचं रक्षण करा, आणि हे काय चालू दिलं हिनी, स्वामी मी चुकले, स्वामी मी चुकले, काही कोणाला काही समजत नव्हते. तेव्हा माझे मिस्टर मला म्हणाले, तू शांत हो, तू असं नको करू, तू टेन्शन नको घेऊ, होईल सर्व चांगलं. आणि मी तिथेच बसले आणि माझं कंटिन्यू तेच चालू होतं, स्वामी मला क्षमा करा, स्वामी मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, असे मी स्वामींना म्हणत होते. आणि माझ्या माझ्या मनामध्ये विचार चालू होते मग की मी खूप चूक केली, मी स्वार्थाकरता स्वामींच्या सेवात आली आणि मी स्वामींना पैशाकरताच पूजत होते, मी खूप स्वार्थ केला, गुरुचरित्र खूप महत्त्वाचं होतं आणि माझ्यावरती हे संकट येणारं असेल आणि ह्या संकटाला दूर करण्यासाठी मी स्वामी सेवेत आली असेल, तेव्हा मला स्वामींनी सेवेत आणली त्यांच्या, आणि मी गुरुचरित्र पारायण ह्या संकटासाठीच लावलं असेल, पण मी स्वार्थीपणा केला, मी आळशीपणा केला, मी पारायण पूर्ण केलं नाही, आज माझ्यावरती हे संकट आलंच नसतं. मी खरंच मनापासून स्वामींना प्रार्थना करू लागली आणि स्वामींना हाक मारू लागली. मी खूप टेन्शनमध्ये होते. मला जिथे तिथे स्वामी स्वामी स्वामीच दिसत होते आणि मला असं वाटत होतं स्वामी मला पाहून हसताय आणि मी स्वामींना प्रार्थना करते. म्हणजे मला तेव्हा खरंच असं वाटत होतं की मी काय केलं. ते म्हणतात ना विनाशकाले विपरीत बुद्धी, तशी परिस्थिती माझी तेव्हा झाली होती. मला स्वामींनी चांगल्या कार्य करण्याकरता त्यांच्या सेवेमध्ये आणली, पण मी पैसा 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 करत जीवनशैली होती ते पाहून मी लोभी झाली आणि त्या लोभाकरता मी फक्त स्वामी सेवा करू लागली. मला खूप चुकीचं वाटत होतं माझं वागणं. मी स्वामींना म्हणाली, माझ्या मुलाला तुम्ही बरं करा, मला माफ करा, मी कधीच अशी चूक करणार नाही, एवढी एक चूक माझी माफ करा आणि हे जर का तुम्ही मला माफ केलं, माझ्या मुलाला बरं केलं, तर आयुष्यभर स्वामी मी तुमची सेवा करेल आणि मी तुम्हाला कधीच काही मागणार नाही स्वामी, मला माफ करा स्वामी, तुम्ही चांगलं करण्याकरता माझ्या आयुष्यात आले, पण मी स्वार्थापोटी दुर्लक्ष केलं.
आणि मी असंच बडबड करत होती. माझ्या मिस्टरांना खूप टेन्शन आलं. मग माझे मिस्टर म्हणाले, की आता ही काय करते काही समजत नाही. तीन दिवसापर्यंत मी काहीच खाल्लं नाही, मी पाणीसुद्धा पिले नाही आणि माझा धावा फक्त स्वामींचाच चालू होता. स्वामी तुम्ही सर्व चांगलं करा, स्वामी माझ्या मुलाला चांगलं करा, स्वामी मी माझा मुलगा चांगला झाला की मी गुरुचरित्र पारायण पूर्ण करीन, स्वामी मी आता कधीच चूक करणार नाही, स्वामी मी तुम्हाला कधीच पैशाकरता बोलणार नाही. मी असंच बोलत होती. आणि तिसरा दिवस निघाला की डॉक्टर आले आणि डॉक्टर म्हणाले, आता तुमचा मुलगा बरा आहे, त्याच्या डोक्यावरती जो काळ होता तो त्याचा टळला आहे, आता त्याला काहीच धोका नाही. आणि तो शुद्धीवरती आला, तो बोलला माझ्यासोबत, तेव्हा मला बरं वाटलं. आणि त्यानंतर तीन दिवसाने त्याला आम्ही घरी घेऊन आले. त्याची तब्येत बरी झाली. थोडे दिवस गेल्यानंतर मी जे स्वामींना वचन दिलं होतं आणि मी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली, पण ह्या वेळेस मी खूप भावाने आणि श्रद्धेने गुरुचरित्राला सुरुवात केली. मी जोपर्यंत गुरुचरित्र पूर्ण वाचन होत नाही रोज, तोपर्यंत मी पाणीसुद्धा पित नव्हती आणि खूप मनाने गुरुचरित्राचं वाचन करत होती. आणि स्वामींनी ती सेवा माझ्याकडून करून घेतली. आणि तेव्हा मला खरं जर म्हटलं तर स्वामीचं महत्त्व समजलं की स्वामी पैसा नाही पण स्वामी पूर्ण आयुष्यही आपलं बदलू शकतात. माझा पूर्ण स्वभाव चेंज झाला. माझे मिस्टर मला म्हणाले की जे मी करू शकलो नाही, जे तुझे आई वडील करू शकले नाही, ते स्वामींनी केले. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता ताईचा. बरेचसे सेवेकरी समस्येमध्ये असता, परेशान असता, तेव्हा स्वामींच्या सेवेमध्ये येता. आणि कोणी कोणी सेवेकरी खरंच एखाद्या सेवे एखादा जो स्वामी सेवेकरी आहे त्याला पाहतात की याची खूप प्रगती झाली, याच्या घरामध्ये खूप पैसा आहे, खूप बरकत आहे, ते पाहून स्वामी सेवेत येता. आणि जे लोभी असताना स्वामी त्यांचा लोभही पुरवता. पण कसं आहे माहिती आहे का, स्वामी सेवेमध्ये एखाद्या व्यक्तीला पाहून देखील सेवेमध्ये आले ना, तर तेही स्वामींचीच योजना असते. आपल्या मनाकान आपण स्वामी सेवेमध्ये येऊ शकत नाही. आता मी तुम्हाला किती वेळा सांगते की तुम्हाला एखादा अनुभव आला असेल तर तुम्ही सांगा, तुमच्या एखाद्या अनुभवाच्या कारण दुसरा व्यक्ती ह्या सेवेमध्ये जुळेल. पण जोपर्यंत स्वामींची इच्छा नसेल ना, तोपर्यंत तुम्ही मला अनुभवही सांगू शकत नाही आणि तोपर्यंत तुमचा अनुभव ऐकूनही एकही व्यक्ती सेवेमध्ये येऊ शकत नाही. स्वामी पूर्ण नियोजन करतात. माझे हे अनुभव तुमच्यापर्यंत येणे, तुमचे अनुभव ऐकणे किंवा त्याच अनुभवाच्या कारण तुम्हाला अजून स्वामींवरती विश्वास घ्या तुमचा वाढणे, हे फक्त स्वामींचे नियोजन असतात. ज्या वेळेस ज्या व्यक्तीकरता जे योजना महाराजांनी केली आहे ते त्याच्या आयुष्यात होत असते. मी असं नाही म्हणत की तुम्ही मलाच अनुभव सांगा, तुम्ही इतर लोकांनाही अनुभव तुमच्या जवळपास जे आहे त्यांना सांगा आणि तुम्ही स्वामी सेवेमध्ये आणा. कारण आपल्याला माहिती नाही आपल्या प्रारब्धाचे भोग काय आहे. आपल्याकडून एखादा स्वामी सेवेकरी घडला, एखादा स्वामी सेवेकरी सेवामध्ये जुळला, तर त्याचं जसं म्हणतात ना, आपण आपण बँकेमध्ये पैसे जमा केले तर आपल्याला त्याचं व्याज भेटतं, तसं हे एका प्रकारे एखादा सेवेकरी आपण जोडला तर त्याच्या आयुष्यातले दहा पर्सेंट पुण्य आपल्या जीवनात येतात आणि ते आपले प्रारब्धाचे भोग हे कमी करत असतात.
तर ह्या ताईचा अनुभव खरंच खूप छान होता. कलयुगमध्ये जास्त व्यक्ती पैशांच्या मागेच धावतोय आणि पैशाच्या कारणच व्यक्ती दुखी आहे. जो व्यक्ती पैसा पैसा करेल त्याला कधीच समाधान राहत नाही. बाकी स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्ताला खरंच खूप सद्बुद्धी देतात आणि हळूहळू ते त्याला असा करतात ना की त्याला कोणत्याच वस्तूचा लोभ राहत नाही. अशा स्वामी आई आहे. तर तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक तर बनत आहे. बाकी काही चुकलं असेल माझं सांगताना तर तेही क्षमा असावी. झालेली सेवा आहे स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू अशी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना करते. तुम्हाला तुमचा अनुभव सांगायचा असेल तर मी डिस्क्रिप्शन्स बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ती जॉईन करा आणि त्या ग्रुपला जॉईन होऊन तुम्ही ॲडमिनला तुमचा अनुभव त्यांना सेंड करू शकतात आणि त्यानंतर ते अनुभव तुमच्या यूट्यूबवर ते दाखवले जातील, तुमची इच्छा असली तर. स्वामींची इच्छा असेल तर तुम्ही मला सांगणारच. स्वामी, मी आताच बोलली, स्वामींच्या मनावरती असतं सर्व. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.